की किती सुंदर सुंदर कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. हा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. तुम्ही घरात सुद्धा घालू शकतात. जर तुम्हाला पार्लर यूजसाठी हवा असेल तर तुम्ही त्यासाठी पण घालू शकतात. खूप सुंदर डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे.
हे मोठी साईज कुठे जास्त भेटत नाही ना मोठी साईज.
वा,
हे 54 येणार XL size. ह्याच्यानंतर येणार जम्बो साईज. हे बघा, हे सगळं मोठी साईज. हे जशी मोठी पाहिजे तुम्हाला ते ऑर्डर घेणार, मी बनवून देणार.
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी बांद्रा वेस्टला आलेली आहे, एल्को मार्केटमध्ये आहे मी. आणि एल्को मार्केटची खासियत म्हणजे इथे खूप सुंदर प्रकारच्या कॉटनच्या नाईटीज मिळतात. त्याचबरोबर नाईटीज बनवण्याचे कपडे जे कॉटनचे असतात ते सगळे तुम्हाला मिळतात. गाऊन असू देत घरात घालायचे, सगळे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि व्हरायटीचे, सुंदर व्हरायटीचे मिळतात. तर आज मी तुम्हाला हेच सगळं दाखवणार आहे आणि त्यासाठी मी आली आहे एल्को मार्केटमध्ये. आज मी आली आहे Amber Textile ह्या दुकानात. आणि इथे यायचं असेल तर तुम्हाला एल्को मार्केटमध्ये यायचं आहे. एल्को मार्केटमध्ये आलात ना तुम्ही की Amber Textile या दुकानाला व्हिजिट करायचं आहे. आणि अगदी माझ्या लेफ्ट हँड साईडला सुनीता इम्पेक्स हे दुकान आहे आणि त्याच्या अगदी राईट हँड साईडला हे दुकान आहे. आता आपण आतमध्ये जाऊयात, त्यांचं सगळं सुंदर कलेक्शन बघूयात. चला तर आता अंबर या दुकानात मी आलेली आहे आणि या दुकानात मनोज आहेत माझ्यासोबत आणि ते सगळं मला इकडची माहिती देणार आहेत. खूप खूप स्वागत मनोज तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Thank you.
आणि काय काय व्हरायटीचे तुमच्याकडे आहेत, स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राईस माझ्याकडे 300 रुपये आहेत. 300 नंतर ते 350वर आहे. हे असे घेणार ते बाटिकचे येणार 350वाले.
पण ह्याचा कपडा पण किती छान आहे ना.
हे थिक मटेरियल येणार. हे 300वाले, हे 350वाले.
हो, हे किती? 300 रुपये.
ते असे प्रिंटेड घेणार ते 300वाले. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सॉफ्ट हवे, हे बाटिकचे येणार, हे 350वाले आहे.
ओके, 350चा कोणता आहे? ओके, हे 350 रुपयाचे आहेत. ओके,
आणि असे प्रिंटेड घेणार ते 300. ह्याच्यामध्ये सॉफ्ट कॉटन हवे तुम्हाला, हे येणार 500चं सॉफ्ट कॉटन.
500.
हां, हे रेयॉनचं येणार. आणि एक कफ्तान पण येतात, हे 350वाले.
वाव, हा एक एक पीस जरा काढून दाखवा ना प्लीज.
हे बघा, हे असे येणार कफ्तान.
याची काय प्राइस आहे?
हे 350 आले. ते खालती तुम्ही जीन्स घाला, लेगिन्स घाला,
आणि घरात पण तुम्ही नाईटी म्हणून वापरू शकता.
हां तसं पण वापरू शकता तुम्ही.
येस,
कुठे बाहेर जाणार तो पण घालू शकतात, असं आहे.
ओके. तर आणि हे कितीला आहे? हे पण एक जरा दाखवता ह्यातली व्हरायटी काढून.
आणि कोणाला फ्रॉक हवे ड्रेस टाईप, हे पण घालू शकतात.
हे कितीला आहे?
हे 350 आले.
350. काही बार्गेनिंग होतं?
आणि ते काय जास्त घेणार तेव्हाच होतात. ते काय प्रेग्नंट असतात त्यांना पण चांगलं असतात हे स्ट्रिंगवाले.
ओके. वाव, हे पण खूप सुंदर आहेत.
हे मोस्टली पार्लरवाले यूज करतात.
हे कितीला आहे?
हे 300वाले,
300ला. याचा कपडा बघू शकतो, प्युअर कॉटन आहे आणि जाडजूड कपडा आहे मस्त.
100% कॉटन तुम्हाला भेटणार.
आणि एक असे बाटे एक हे पण येणार. मोस्टली जास्त पार्लरवाले घेऊन जातात.
ओके, याची काय प्राइस आहे?
हे 350.
वाव, 350 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. वाव. आणि ह्यामध्ये ना आपण सगळे कलर ऑप्शन बघू शकतो की किती सुंदर सुंदर कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. हा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. तुम्ही घरात सुद्धा घालू शकतात. जर तुम्हाला पार्लर यूजसाठी हवा असेल तर तुम्ही त्यासाठी पण घालू शकतात. खूप सुंदर डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. वाव, याची काय प्राइस आहे?
हे 350 वाले. ते प्रेग्नन्सी असतात ना त्यांना, त्यांच्यासाठी हे बरोबर असतात. हे लूज असतात, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही.
किती छान असा कपडा आहे. जर तुम्हाला जर तुम्ही आई होणार असाल तर तुमच्यासाठी हे खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. खूप कम्फर्टेबल आणि मस्त आहेत. घरात घालायला खूप छान आहेत, मस्त असं कम्फर्टेबल. आणि याची काय प्राइस आहे? हे दाखवा, हा एक दाखवा पीस काढून.
हे 350 वाले आहे.
जर असं पण तुम्हाला काही हवं असेल थोडं फॅन्सी लुकमध्ये घरात घालण्यासाठी गाऊन हवे असेल तर ते सुद्धा आहेत. याची 350 रुपये. हे सगळे स्टार्टिंग प्राइस रेंजचे आहेत.
350 रुपये.
जर तुमचं बार्गेनिंग स्किल असेल चांगलं तर तुम्हाला 50-100 रुपये अजून कमी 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 करून मिळणार.
ते करून भेटणार. तुम्ही जास्त घेणार तो पण कमी करून देणार, असं नाही आम्ही कमी करून देतात.
येस, ओके. तर आणि मस्त मुळात कपडा छान आहे इकडचा.
हे असे लॉंग नाईटी येणार, soft cotton, rayon cotton.
Wow, हा एक दाखवा पीस काढून.
हे 600 रुपयाचं आहे.
600 रुपये.
हो,
वाव, खूप सुंदर. 600 रुपयात तुम्हाला एवढा छान मिळणार आहे. पण बघू शकतो की किती सुंदर आहे 600 रुपयामध्ये. कपडा मस्त सॉफ्ट कपडा आहे, मटेरियल सॉफ्ट मटेरियल.
एकदम सॉफ्ट येणार.
येस.
आणि असे एक हे बाटिकचं आहे ना, ते थिक मटेरियल असे बाटिक, हे बाटिकचे येणार.
वाव, हा एक काढून दाखवा. येस, मस्त कपडा बघा तुम्ही किती छान आहे. एवढा छान कपडा आहे ना, अजिबात हे 550 रुपये.
हे 550चे येणार, 550. हो.
मस्त आहे, घरात घालण्यासाठी परफेक्ट आहे, मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये शॉर्ट्स पण मिळतात का ह्या सेम मटेरियलमध्ये, सेम हँडमध्ये आपण?
आणि असे शॉर्ट पण भेटतात. हो, आणि असे प्रिंटेड येतात.
आणि आपण जर तुम्ही बघितलं ना तर ह्याचे तुम्ही बघा की किती कलर ऑप्शन आहेत. हे सगळे त्याचे कलर ऑप्शन आहेत. हे सगळे बाटिक ना, ह्याला बाटिक म्हणतात.
हो, बाटिक म्हणतात.
आणि बाटिकमध्ये तुम्हाला हे सगळे कलर ऑप्शन मिळणार आहेत. हे ग्रीन झाला, असा ब्राऊन मध्ये काही हवं असेल, ब्ल्यू हवं असेल, असं काहीतरी मल्टी कलर मध्ये हवं असेल तर ते सगळं तुम्हाला मिळणार आहे.
हे असे प्रिंटेड येतात. हे 400 वाले आहे.
किती? 400 रुपये.
हो,
वाव, कपडा पण मस्त आहे, सॉफ्ट मटेरियल.
100% कॉटन भेटणार, काय पण मिक्स नाही ह्याच्यामध्ये. हे असे येणार कॉटनमध्ये आहे. तर तुम्हाला कफ्तान हवे, असे कफ्तान, लॉंग कफ्तान पण आहे आमच्याकडे. हे 450 वाले आहे.
वाव, किती सुंदर, किती छान आहेत कफ्तान आणि खूप फॅन्सी लुक देणारे सगळे हे कपडे आहेत.
हे 450 वाले आहे. ह्याच्यामध्ये सॉफ्ट कॉटन तुम्हाला हवे ते रेयॉनचा येणार 600 रुपये.
वाव, ट्रस्ट मी, तुम्ही इथे येऊन मस्त शॉपिंग करू शकता. खूप
तुम्ही जास्त घेणार 100 रुपीज नाही, 500 कमी करून देणार आम्ही, असं आहे आमचं. जास्त घेणार. हे एक झालं.
हे सगळे.
अजून आमच्याकडे ना मोठी साईज पण येतात.
किती साईज अवेलेबल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे साईज स्टार्टिंग साईज आहे 42, 48, 54, 60.
वाव.
जास्त जास्त मोठी साईज ते सगळं भेटतात आमच्याकडे.
आणि कपडा पण मिळतो ना तुमच्याकडे गाऊन शिवण्याचे?
हे मोठी साईज कुठे जास्त भेटत नाही ना मोठी साईज.
वा,
हे 54 येणार एक्सेल साईज. ह्याच्यानंतर येणार जम्बो साईज, ते पण तुम्हाला मी दाखवतो.
त्यांच्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला जम्बो साईज पण अवेलेबल मिळणार आहे.
हे बघा, हे सगळं मोठी साईज. हे जशी मोठी पाहिजे तुम्हाला ते ऑर्डर घेणार आम्ही बनवून देणार.
तुम्ही स्वतः बनवून देता?
हां, आम्ही बनवून देतो, ते बनवून देतात.
जसे हवे तसे पण बनवून देता? व्हेरी. आणि किती दिवसात?
ते जाऊन दे 2 दिवस, 2 दिवस.
2 दिवसात. 2 दिवसात तुम्हाला ते छान नाईटी बनवून देतात. तुम्हाला इथे कपडा पण दिलेला आहे. इकडचा कपडा घेऊन तुम्ही हे तुमच्या नाईटी शिवू शकतात. तुम्हाला हवी तशी नाईटी तुम्ही शिवू शकतात.
हे पण येतात प्रेग्नन्सी, ते पण आहेत, ते पण दाखवतो.
कॉर्ड सेट सुद्धा पण आहेत ना?
आमच्याकडे असे झीपवाले पण भेटतात, हे झीपवाले पण येतात,
जर तुम्ही आई असाल आणि तुम्हाला असे गाऊन हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत.
हे पण आहे, हे झीपवाले पण भेटणार तुम्हाला.
नाईस, खूप सुंदर. ह्याची काय प्राइस आहे?
हे बघा, हे 450.
450 रुपयाला तुम्हाला हे सगळं मिळणार आहे कलेक्शन.
आणि ते झीपच्या नंतर फ्रंट ओपन पण आहे, ते कस्टमर मागतात आमच्याकडे. हे असे समोर बटन येणार,
हे का बटन येतात. याची काय प्राइस आहे?
सेम प्राईस 450 रुपये.
450 रुपये. आणि हे सगळे कफ्तान आहेत का? कफ्तानमध्ये सुद्धा त्यांच्याकडे भरपूर सारी व्हरायटी आहे. खूप सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे कफ्तानमध्ये दिसतंय. कॉटनचे असू देत आणि हे रेऑन कॉटनमध्ये सगळे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि 400-450च्या रेंजमध्ये आहेत.
हे रेऑनचं आहे.
कॉर्डसेट सुद्धा आहेत. तो एक तिथे त्यांनी फ्रंटला कॉर्डसेट लावलेला आहे. तसे कॉर्डसेट सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आणि मोठी साईजमध्ये ना आमच्याकडे मोठी साईजमध्ये पण आहे सिवलेस, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
स्लीवलेस मध्ये काय काय अवेलेबल? दोन्ही पण स्लीवलेस दाखवा मला.
हां,
छान असं त्यांच्याकडे स्लीवलेसचे गाऊन सुद्धा आहेत. मस्त स्लीवलेस म्हणजे कम्फर्टेबल आणि तुम्हाला छान
मोठी साईजमध्ये सिवलेस कुठे भेटतात नाही. हे आमच्याकडे मोठी साईजमध्ये सिवलेस पण आहे. हे जशी मोठी पण पाहिजे ते ऑर्डर घेतात आम्ही.
काय प्राइस आहे ह्याची?
450 रुपये.
450. आणि शॉर्टमध्ये सुद्धा आहे स्लीवलेस.
ते पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला मी.
ओके. तर हे सगळे कलर ऑप्शन आहेत आणि त्यांच्याकडे
कलर माझ्याकडे जास्त आहे, सिवलेसमध्ये आहे, मेग्या स्लीव हां आहे ना, बाटिकमध्ये पण आहे, ते सगळं लावले.
कलमकारी वगैरे सुद्धा आहेत ना तुमच्याकडे? कलमकारी, बाटिक सगळं त्यांच्याकडे आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर असं त्यांच्याकडचं कलेक्शन आहे. हे सगळे कलर आहेत ह्या स्लीवलेस गाऊन मधले, जसं आता मी तुम्हाला दाखवला त्यामधले हे सगळे कलर आहेत आणि 400-450 रुपयात तुम्हाला हे सगळे गाऊन मिळणार
हे बघा, हे थिक मटेरियल बाटिकचं येणार.
आहे.
हे 550 रुपयाचं येणार.
550. अजून जरा जाडसर तुम्हाला कपडा हवा असेल, छान. पण ह्याचा कलर वगैरे जातात का?
कुठला पण असेल, first wash separate, dark colour असेल पहिला वॉश अलग करायचा, त्याच्यानंतर कसं पण तुम्ही वॉश करा, नाही जात.
मग कलर नाही जात.
ते फिटकरी येतात ना, फिटकरी आणि नमक ते पाणीमध्ये टाकायचा, एक दिवस पुन्हा ठेवणार ना ते कलर नाही जाणार,
नाही. त्याने जी टेक्निक तुम्हाला सांगितली त्याने जर तुम्ही तसा वॉश केलात ना तर कुठच्याही कलर ची गॅरंटी असते, ते नाही जात.
ब्लीड नाही होणार.
पण कलर नाही जात इकडचा. पहिला वॉश तुम्हाला वेगळा करायचा आहे, सेपरेट करायचा आहे, नंतरच्या वॉशमध्ये कलर नाही जात अशी गॅरंटी ते देतात. याचबरोबर इथे सगळे कपडा त्यांनी दिलेले आहेत. आपण बघितलं तर हे सगळे खाली ठेवलेत ना, ते सगळे कपडा आहे आणि
हे बघा, हे आमच्याकडे 3-3 मीटरचे पीस घेतात सगळे, ऑर्डर देतात आम्ही.
कपडा घेऊन तुम्ही तुमचे
पण आता कस्टमर आले ते ऑर्डर घेतात आहे आम्ही कस्टमरचे.
खूप सुंदर असे कपडा आहेत आणि हे सगळे कपडे घेऊन तुम्ही असा तुम्हाला हवा तसा गाऊन तुम्ही शिवू शकतात.
ड्रेस पण बनवू शकतात तुम्ही.
ड्रेस पण बनवू शकतो. वन पीस खूप सुंदर दिसतात कॉटनचे ह्या कपड्यामध्ये. तर आता आपण हे सगळं बघितलेलंच आहे. कपड्यांची सुद्धा भरपूर व्हरायटी यांच्याकडे आहे. तर आता हे कॉर्ड सेट आहे ना?
हे कॉट सेटमध्ये माझ्याकडे 2 साईज आहे, एक 48 आहे, एक 54 आहे.
म्हणजे मोठी साईज पण आहे.
मोठी साईज पण आहे. हे कफ्तान पायजामा येणार, हे मोठी साईज आहे 54.
कफ्तान पायजामा म्हणजे हे सेम का?
हो नाही, ते वेगळे असतात.
हे ते लावलाय तो तिकडे तर तसं आहे का?
हा ते लावले, ते छोटी साईज आहे आणि हे मोठी साईज कॉट सेट.
ओके, कॉर्ड सेटच आहे हा.
ते कस्टमर येतात ना त्यांना हवे.
वा,
हे बघा, हे मोठी साईज आहे.
त्यासोबत तुम्हाला एक पायजमा सुद्धा मिळणार आहे.
हे अशा कफ्तान येतात, हे मोठी साईज आहे जास्त.
काय प्राइस आहे कफ्तानची?
हे 650
650. चांगलं आहे, म्हणजे एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला कफ्तान कॉर्डसेट सगळं मिळणार आहे. सगळ्यात लास्ट प्राइस ह्यांच्याकडची 650 आहे.
नाही, 750 पण आहे. ते सॉफ्ट कॉटन आहे, ते पण तुम्हाला एक दाखवतो मी.
750 आहे, 750ला लास्ट प्राइस आहे आणि स्टार्टिंग प्राइस तुम्हाला 300 रुपयांपासून 350 पासून मिळणार आहे. तिकडे खूप सुंदर असे यांच्याकडचे हे नाईटीज आहेत. आता हे काय आहे?
कॉट सेट आहे, ते तुम्ही बाहेर पण घालू शकतात.
कॉर्डसेट. नाईस. हे कितीला आहे?
750.
750. वा,
हे सॉफ्ट कॉटन.
खूप सुंदर आहे आणि मस्त आहे. मस्त रेंजमध्ये, स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला हे सगळं प्रोडक्ट मिळणार आहेत. तुम्हाला सगळ्या ह्या नाईटीज मिळणार आहेत 750च्या आतमध्ये. स्टार्टिंग प्राईस आहे यांची 300-350 रुपये. नक्की इथे व्हिजिट करा, खूप सारी शॉपिंग करा आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.